निसर्गरम्य किनारे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्तार मला काय

ವಾಯ ತೊಡನ ವಾಯ ತೊಡನ ವಾಯ ತೊಡನೇ ಉಮೇದ आम्ही पण जनतेचा उत्पूर्ण प्रतिसाद कशाला म्हणतात जनतेचा पाठिंबा कशाला म्हणतात भारतीय जनता पक्षाच्या मागे जनता किती ताकदीने उभं आहे हे प्रदर्शित आज कृतीतून जनतेने करून दाखवलेला आहे भारतीय जनता पक्षाचे आमचे नगराध्यक्षांचे उमेदवार समीर तलावडे आणि आमचे सगळेच भारतीय जनता पक्षाचे जे नगरसेवक उमेदवार आहेत त्यांना घेऊन आज कणकोलीकरांच्या भेटीसाठी आमच्या बाजारपेठाच्या मार्गातून प्रत्येकाला भेटण्यासाठी आज ही रॅली निघालेली आहे यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रभाकर सावंतजी इथे आहेत आणि आम्ही सगळेजण मिळून कणकोलीकरांना आज परत एकदा विश्वास देण्यासाठी आलेलो आहे पाच वर्ष आज जिल्ह्याचा पालकमंत्री तुमचा आमदार आहे आणि मला पुढची पाच वर्ष जर आपण परत एकदा सेवा करण्याची संधी दिली तर आमचे समीर नरावडे आणि आमची पूर्ण टीम ही कणकोलीकरांच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत आमच्या मागे तशी शक्ती उभी आहे आणि तुम्ही एकदा संधी दिली तर पा पुढची पाच वर्ष हे तुमच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणणारी असेल हा दे साहेब प्रतिस्पर्धी आपल्या पॅनलचे उमेदवार संदेश पारकर यांनी आज पत्रकार परिषद आणि त्यामध्ये त्यांनी सातत्याने पहिल्या दिवसापासून भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत आणि ते म्हणतात की सत्ताधारी अकार्यक्षम ठरले आहेत त्यामुळे आम्हाला सत्ता द्या आम्ही किती अकार्यक्षम आहोत आम्ही किती भ्रष्टाचारी आहोत हे बघण्यासाठी फक्त कणकोलीमध्ये तुम्ही फेरफटका मारलात जनतेशी बोललात आमचे चालू असलेले प्रकल्प डोळ्या फुल्या डोळ्यांनी पाहिलेत शुद्धीत राहून तर मला विश्वास आहे तुम्हाला नागो ठेवण्यासाठी तरी राहणार नाही शेवटी आम्ही विकासाच्या जोरावर मतदान मागतोय आम्ही कोणावर टीका टिप्पणी करत नाही आहे आम्ही एवढंच सांगतो की एवढ्या वर्षानुवर्ष वर्ष राणे राणेसाहेबांची ही कणकोली राहिलेली आहे भारतीय जनता पक्षाचा भाले किला आज कणकोली आहे आणि खूप प्रयत्न झाले याच्या अगोदर पण कणकोली आणि साहेबांना तोडण्याचे प्रकार झाले पण कधीच कोण यशस्वी झालेला नाही आणि आता तर आमच्या प्रतिस्पर्ध्यांना आमच्यातले जे राणे कुटुंबातलं सदस्य लागतो आमच्या विरुद्ध लढाई करण्यासाठी हा त्यांचा नैतिक पराभव आहे खरा म्हटलं तर कारण का आमच्या विरोधकांकडे आमच्या प्रतिस्पर्धांचं स्वतःची शक्ती नाही स्वतःची ओळख नाही पण त्यासाठी एक राणे कुटुंबातला व्यक्ती जिथे राखतो याच्यापेक्षा राणे सा, राणे साहेबांच्या शक्तीचं काय प्रदर्शन तुम्हाला हवंय हो कारण का आज प्रत्येक गली गलीमध्ये तुम्हाला राणेसाहेबांचाच आवाज घुमताना दिसतोय राणे साहेबांची शक्ती तुम्हाला दिसते भारतीय जनता पक्ष म्हणून आज नरेंद्र मोदी साहेब देवेंद्र फडणवीस साहेब रवी चव्हाण साहेब राणे साहेब ही पालकमंत्री म्हणून ही सगळी ती सगळी शक्ती कणकोलीकरांच्या सेवा करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत म्हणून कोणी काही टीका करून दे कोणी कितीही प्रयत्न करून दे आम्हाला विश्वास आहे कणकोलीकर हे भारतीय जनता पक्ष आणि समीर जी आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना निश्चित पद्धतीने आशीर्वाद देणार शहर विकास आघाडी याच्या कारणाचं आहे कारण का ही अभद्र युती आहे सन्मान्य राणे साहेबाने अतिशय स्पष्ट बोलले की मला ही युती मान्य नाही शिंदे साहेबांनी शिंदे साहेबांच्या शिवसेनेनी उभाट्याबरोबर जाऊ नये असं स्पष्ट राणे साहेबांनी सांगितलं मग हा राणे साहेबांच्या राणे साहेबांची इच्छेच्या विरोधात नाही का आणि आज शिंदे साहेब जेव्हा कणको सिंधुदुर्गामध्ये येत आहे तेव्हा त्यांना कणकुलीमध्ये न येणं एवढं सिद्ध करतं की ह्या जे शहर विकास आघाडी आहे ही फक्त दोन तारखेपर्यंत राणे द्वेषाने आघाडी आहे म्हणून तुम्ही राणे आमच्यातल्या एका राणेंना बरोबर घेतला असला तरी पण हे निलेशजींच्या पण माध्यमातून राणे साहेबांच्या शक्तीचं प्रदर्शन करण्याचा प्रयत्न आहे आणि ती जनता आमची ओळखून आहे कणकोलीच्या जनतेला माहिती आहे राणे साहेबांनी एका राणेसाहेबांचा आशीर्वाद कोणाच्या मागे आहे आणि म्हणून या सगळ्यांचे उत्तर कणकोलीकर दोन तारखेला करून देतील साई कॉम्प्युटर सेल्स अँड सर्व्हिस कम्प्युटर शॉप अँड लॅपटॉप मॉल आमच्या सर्व्हिसेस नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध विक्री नंतर सेवा नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप रिपेअर करून मिळतील सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे रिपेअर व वार्षिक तपासणे लॅपटॉप डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध जुने नवे डेस्कटॉप लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ एज पर व्हॅल्युएशन तसेच सर्व प्रकारच्या वायर व वा कनेक्टर अँटी व्हायरस पेन ड्राईव्ह कीबोर्ड माउस यूपीएस सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध ॲड्रेस मेस्त्रीचा रूम नंबर दोन नियर रॉयल बेकरी अँड अन्नपूर्णा किराणा स्टोअर कॉलेज रोड देवगड एकेचाळीस सहासष्ट तेरा मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट